राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, पण महाविकास आघाडीमध्ये मात्र आता घरातला शत्रू कोण हा प्रश्न उभा राहिलाय. राज ठाकरे यांचा मनसे पक्ष आघाडीत घ्यायचा की नाही यावरून ठाकरे गटाचे खासदार sanjay raut यांनी थेट काँग्रेसच्या दिल्लीतील दारावर दस्तक दिली आणि राज्याच्या राजकारणात मोठी ठिणगी पडली. ही दिल्लीवारी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या विरोधात होती. मात्र काँग्रेस हायकमांडनं राऊतांना जोरदार झटका देत सपकाळ यांच्या भूमिकेला पाठिंबा दिला. आता प्रश्न हा आहे की राऊतांचा हा अतिशहाणपणा महाविकास आघाडीत मनसेची एंट्री करेल की आघाडीत कायमची बिघाडी? चला जाणून घेऊया नक्की झालं तरी काय. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. राज ठाकरेंचा मनसे हा पक्ष महाविकास आघाडीत यावा की नाही हा प्रश्न सध्या महाविकास आघाडीच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरलाय. उबाठा गटाचे खासदार sanjay raut यांनी थेट काँग्रेसच्या दिल्लीतील श्रेष्ठींना पत्र लिहून महाविकास आघाडीतील मोठा तणाव चव्हाट्यावर आणलाय. यामुळे महाराष्ट्रातील राजकारण सध्या एका निर्णायक वळणावर असताना मनसेच्या समावेशावरून आघाडीत कधीही दुरुस्त न होणारी बिघाडी होण्याची चर्चा सुरू झाली आहे. राऊत यांनी पत्र का लिहिलं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा मनसेला महाविकास आघाडीत घेण्यास तीव्र विरोध आहे आणि याच भूमिकेविरोधात राऊतांनी थेट दिल्ली दरबारी धाव घेतली. राऊतांच्या या अतिशहानपणामुळे काँग्रेस श्रेष्ठी राऊतांवर कमालीचे नाराज झालेत. विशेष म्हणजे सपकाळ यांनी राऊतांना पत्र लिहून राज ठाकरे यांच्याबाबत चर्चा करून कळवतो असं स्पष्ट केलं होतं, तरीही राऊतांनी थेट श्रेष्ठींकडे तक्रार केली. प्रदेशाध्यक्षांना विश्वासात न घेता थेट हायकमांडकडे तक्रार करणे योग्य नाही असं मत काँग्रेस श्रेष्ठींनी नोंदवलंय. महत्त्वाची गोष्ट म्हणजे काँग्रेस श्रेष्ठींनी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या भूमिकेला पूर्णपणे पाठिंबा दिलाय. त्यामुळे राऊत सपकाळ यांच्यासमोर सपशेल उताणी पडलेत. मनसेला महाविकास आघाडीत घ्यायचे की नाही याबद्दल काँग्रेस श्रेष्ठींची भूमिका अत्यंत स्पष्ट आहे. सध्या तरी महाविकास आघाडीत राज ठाकरेंच्या संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही आणि त्यामुळे त्यांच्यासोबत जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. काँग्रेसने राज ठाकरेंना मविआत घेण्याला पहिल्यापासून विरोध केलाय आणि हा विरोध आजही कायम आहे. काँग्रेसने त्यांचे म्हणणं आहे की मनसेला आघाडीत घेतल्यास काँग्रेसचे पारंपरिक आधारस्तंभ मानले जाणारे उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतदार महाविकास आघाडीपासून दुरावतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीत हा मतदार दुरावणं काँग्रेसला परवडणारे नाही. दुसरीकडे sanjay raut यांच्या दृष्टिकोनातून वेगळी राजकीय गणित आहेत. भाजपशी थेट लढण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला नव्या मित्रांची गरज आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे या शहरी पट्ट्यात मनसेचा मराठी अस्मिता आणि शहरी मराठी मतदारांवर असलेला प्रभाव नाकारता येणार नाही. जुन्या शिवसैनिकांचा भावनिक पुनर्मिलाप आणि मनसेचे कार्यकर्ते प्रचार यंत्रणा म्हणून उपयोगी ठरू शकतात असं राऊतांना वाटतं. तसेच मनसेच्या सहभागातून आघाडीला सॉफ्ट हिंदुत्वाचा रंग देऊन भाजपच्या तीव्र हिंदुत्ववादी अजेंड्याला तोलता येईल असा राऊतांचा तर्क आहे. पण काँग्रेसला या संतुलनाचा फायदा दिसत नाही. मनसे आघाडीत आल्यास मुस्लिम आणि दलित मतदारांमध्ये अस्वस्थता निर्माण होईल, ही काँग्रेसची सर्वात मोठी भीती आहे. या सर्व घडामोडींमुळे महाविकास आघाडीतले मोठे मतभेद उघड झाले असून मनसेच्या समावेशाचा मुद्दा आघाडीसाठी मोठी डोकेदुखी ठरणार यात शंका नाही. हा राजकीय तिढा कधी आणि कसा सुटणार, तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.